मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा काढते कापड हे मी तुम्हाला आत्ता जेवढ्या फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट मुंबई साऊथ मतदार आहेत हे आत्ताची यादी सांगतोय तुम्हाला जुलैपर्यंतची एक जुलैपर्यंतची पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन्न हजार दोनशे पाच नाशिक लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहेत एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक, एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत पुणे लोकसभा सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस दुबार मतदार आता आहे तिकडे एक लाख दोन हजार दोन हे ठाणे लोकसभा ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्या दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी लोक म्हणतील की बाबा हे आकडे तो बोलून दाखवलेत पुरा पुरावा कुठे आहे मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा काढते कापड हे सगळे दुबार मतदार आहेत हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत हे मी तुम्हाला आत्ता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या कशा घ्या का घ्या कोणाला घाई पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाही आहेत पाच वर्ष अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे काय फरक पडतो पाच वर्ष काही फरक नाही पडला अजून एक वर्ष गेलं पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये